देवेंद्र फडणवीसने या एकनाथ शिंदेने आणि या हरमखोर अजित पवारने यांनी सकल मराठा समाजाची शंभर टक्के फसवीगिरी केलेली आहे सकल मराठा समाजाच्या वतीनं नांदेड हिंगोली महामार्गावर जाम आंदोलन आज मनोज जारांगी पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं नांदेड हिंगोली महामार्गावर जाम आंदोलन करण्यात आलंय मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलंय ते मान्य नसून तरी सरकारने आंदोलनाची दखल घेऊन ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी आंदोलकांनी यावेळी केली देवेंद्र फडणवीसने या एकनाथ शिंदेने आणि या हरमखोर अजित पवारने यांनी सकल मराठा समाजाची शंभर टक्के फसवेगिरी केलेली आहे जशी या फसवेगिरीला प्रत्युत्तर म्हणून मनोज झरंगे पाटील यांनी आज आदर्श रास्ता रोको आंदोलन छेडलेलं आहे आणि या आदर्श रोको आंदोलनामध्ये आम्ही देखील एक आदर्श घालून देऊ की कुठलेही जाळपोळ होणार नाही कुठलंही नुकसान होणार नाही प्रशासकीय नुकसान होणार नाही या माध्यमातून आम्ही सरकारला एक वेगळा मेसेज देऊ आणि सरकारला ताकीद देऊ की येणारं आंदोलन ए याचे आम्हाला उग्र तिकडे नेऊ नका आम्ही जर उग्र झालो तर तुम्हाला फिरणं मुश्किल होईल म्हणून मेहरबानी करून आम्हाला उग्र तिकडे नेऊ नका येणाऱ्या काळामध्ये हे दहा टक्के आरक्षण रद्द करा आणि जो काही अध्यादेश आहे आमचा कुठला अध्यादेश आहे मध्ये समाविष्ट करणे आणि सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश हा अध्यादेश लवकरात लवकर पारित करा आणि आम्हाला सकल मराठाला एक ओबीसी कॅटेगरीमध्ये आरक्षण द्या एवढीच विनंती या ठिकाणी करू रस्तारोप म्हणून दादा धनंगे पाटलांनी जे चोवीस तारखेपासून अकरा ते एक वाजेपर्यंत रस्तारोप आंदोलन करण्याचा आदेश दिलेला आहे त्या आदेशाचं आम्ही पालन करतो आहोत पिंपळगाववासीय सकल मराठा सकल मराठा बांधू सगळे इथे पिंपळगाव वाशी इथं थांबलेले आहेत आम्ही हे आंदोलन शांततेमध्ये पार पाडतो अम्बुलन्सला किंवा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना आम्ही कुठली अडचण येऊ देणार नाही आणि हे आंदोलन हे पार उत्तम जाऊ आम्ही इथे महादेव पिंपळगाव फट्टा दिग्रज नांदला फट्टा देगाव वेळेगाव इथे सर्व ग्रामस्थ मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही इथे चक्काजाम आंदोलन केलेले आहे राज्य शासनाला आमची यातर्फे विनंती आहे की जे सगळे जे अध्यादेश आहे तो लवकरात लवकर दोकर पारित करावा आणि जे दहा टक्के आम्हाला फसवा आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण त्यांनी तात्काळ रद्द करावं मराठा समाजाला ओबीसीमधून सोळा टक्के जे आहे आमच्या हक्काचं आरक्षण पन्नास टक्क्याचं आतलं ते आरक्षण आम्हाला हवं हो आहे त्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि शिंदे सरकारने जे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आहे शिंदेसाहेबांनी तर ती शपथ त्यांनी पूर्ण करावी आणि खोटं आश्वासनं आणि खोटे फसवी आश्वासनं आणि फसव आरक्षण जे आहे ते रद्द करावं आणि जे खरोखरच मराठा समाजाला जे अपेक्षित आरक्षण आहे ते आरक्षण द्यावं तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी